नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णवने सर्व स्टाफ समोर बोलावून घेतलेला असतो आणि ज्याचे त्याचे जे काही नियम आहेत त्यांना ते सांगितलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी तिथे येऊन ईश्वरी आता सर्वांसमोर हसत असते. आता ईश्वरी ही हसतच आपली एंट्री तिथे करते. आता अर्णव तिच्याकडे बघत राहतो, मात्र लावण्याचा खूप जळफळाट होतो. ईश्वरी हसतच ऑफिसमध्ये आलेली असून हे सर्व बघून आकाशसुद्धा खूप खुश होतो. त्यानंतर अर्णव तिच्याकडे बघत राहतो. आता ईश्वरी ही सर्व स्टाफकडे बघत राहते आणि सर्वांकडे खूप खुश होऊन बघते. आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर लावण्य वाकड्या डोळ्याने ईश्वरीकडे बघते. आपला आकाशसुद्धा बघत असतो. त्यावर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरी ही या अर्णवच्या समोर येते. तेवढ्यात आता आकाश बोलतो की welcome ईश्वरी, तुला बघून आम्हाला सर्वांना खूप बरं वाटलं. तर स्टाफमधील मुलीसुद्धा या ईश्वरीला बोलतात की खरोखर आम्ही तुला इतके दिवस खूप मिस करत होतो. त्यानंतर अर्णव आता सर्वांना सांगतो की हे बघा. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर सांगा ना तुम्हाला काय सांगायचं आहे ते, मी पण ऐकते. त्यावेळेस इकडे अर्णव लावण्याला बोलतो की लावण्या तू साईन करून तेवढी फाईल ऑफिसमध्ये आणून दे, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो आणि लगेच इकडे ऑफिसमध्ये येतो. इकडे बाकीचे सुद्धा जे स्टाफ असतात ते आपापल्या टेबलवरती जाऊन बसतात. इकडे लावण्य जी असते ती ह्या ईश्वरी समोर येते आणि तिच्याकडे खूप रागाने बघते. आता ही ईश्वरीसुद्धा लावण्याकडे खूप रागाने बघत राहते. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की मला एक म्हणायचं, किती माणसांना इथून काढून जरी देण्याचा प्रयत्न केला तरी ते पहिल्या जागेवर येतच असतात ना, तुला काढून दिलं होतं मग कशाला आली इथे, असं पण ही लावण्य या आपल्या ईश्वरीला बोलते. लावण्य ईश्वरीला बोलते की ह्या ऑफिसमध्ये तुला आता धूळ झटकण्याचं सुद्धा काम मिळणार नाही आहे, कारण आता तुझी इथून हकलपट्टी होणार आहे. फक्त इथे आता बसून राहायचं दिवसभर, बाकी कुठलंच काम करायचं नाही आहे आणि ए आय आरच्या माठीमागे तर अजिबात करायचंच नाही, एका शब्दात सांगते मी तुला. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर मला आता काम करण्याचा पगार देणार आहेत लावण्य मॅडम, तुमचा काय संबंध आहे यामध्ये बोलायशी. त्यावेळेस लावण्य बोलते की तुला आता फुकटचा पगारसुद्धा मिळणार नाही आहे, बघ तू माझा शब्द काय होता तो, तुझ्यासारख्या मुलींना हेच हवं असतं ना, फक्त पैसा हवा आहे ना तुला पैसा, असं लावण्य ही या ईश्वरीला बोलते. त्यावर आता ईश्वरी लगेच बोलते की मेहनत न मिळवता येणारा पैसा मला नको आहे, समजलंस का, अशी लहानपणापासून मला शिकवण माझ्या आई वडिलांना दिलेली आहे. तुमच्या इंग्रजीमध्ये त्या गोष्टीला काय शब्द आहे थांबा मी सांगते तुम्हाला, रिस्पेक्ट असा हा शब्द आहे इंग्लिशमध्ये, त्याला तेच मला तुम्हाला सांगायचं होतं, असं ईश्वरी ही या लावण्याला सांगते. त्यावेळेस लावण्याची बोलती बंद होते. तुमचा जो काही स्वाभिमान आहे ना तो माझ्याकडे आहे बरं का, मी बिन स्वाभिमानाची मुलगी नाही आहे. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की तुला जर एवढा स्वाभिमान आहे तर निघ इथून, कशाला थांबतेस ग इथे, असं ही लावण्य आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलते.
त्यावेळेस ईश्वरी या लावण्याकडे बघते. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की आता तुझ्या बाबतीमध्ये काय डिसिजन घ्यायचा आणि काय नाही तो मला या आरने तर सांगितलेलाच आहे, असं पण लावण्य ही ईश्वरीला बोलते. आता इकडे लावण्य खूप रागाराग तेथून निघून जाते. ईश्वरी आता तिच्याकडेच बघत राहते. ऑफिसमध्ये आता ह्या रूममध्ये आकाश आणि अर्णव दोघे इकडे ह्या ऑफिसमध्ये असतात आणि तिथे जवळ आता एक शिलाई मशीन असतं. आता हे मशीन अर्णवच्या आईच्या हातचं असतं, त्याची एक आठवण असते. अर्णव त्या मशीनच्या तिथे जातो आणि त्या मशीनला हळूहळू बारकाईने तिचं निरीक्षण करू लागतो. तेवढ्यामध्ये आता आकाशसुद्धा जवळच उभा असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव त्या मशीनच्या जवळ जातो आणि अर्णव बोलतो की हे आहे माझ्या आईचं मशीन. आकाशसुद्धा त्याच्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव त्या मशीनचं खूप बारकाईने निरीक्षण करत असतो. कंपनीच्या ॲनिव्हर्सरीला ह्या मशीनची पूजा करूयात असं पण अर्णव या आकाशला सांगत असतो. त्यानंतर इकडे लावण्य आता तिथे जाते. त्यानंतर आता लावण्य ही या अर्णवच्या समोर येऊन उभी राहते आणि बोलते की तू इथे का? त्यावर आता अर्णव बोलतो की माझ्या आईची ही एक आठवण आहे. त्यावेळेस आता ईश्वरीसुद्धा तिथे आलेली असते. ईश्वरीसुद्धा त्या शिलाई मशीनकडे बघत राहते. इंदोरच्या तिथे सापडलं होतं हे मशीन, परंतु वाटलं होतं सुरू होईल, नाही चालू झालं ते स्टार्ट, असं पण आता हा आकाशला अर्णव सांगत असतो. आता आकाश बोलतो की ह्या मशीनचे पार्ट जे आहे ते कुठे सापडत नाही, खूप शोधले आहे. आता अर्णव लगेच खूप नाराज झालेला असतो. सर्व स्टाफ जो असतो तो अर्णवकडे बघत राहतो. आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी त्या मशीनकडेच बघत राहते. तर ईश्वरी हळूच बोलते की कोशिश करून बघायला काय हरकत आहे, असं म्हणत आता ईश्वरी त्या मशीनला हात लावत असते. तर अर्णव आता या ईश्वरीकडे बघत राहतो. लावण्यसुद्धा जवळ उभी असते. लगेच ईश्वरीचा हात जोरात पकडतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. अर्णव बोलतो की तुला अगोदर सांगितलं मशीनला अजिबात हात लावायचा नाहीये, कारण तू जिथे हात लावते तिथे काही ना काही नुकसान करत असते. मशीनला का हात लावला असं अर्णव या ईश्वरीला सर्व स्टाफसमोर विचारत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघते. आता अर्णव लगेच बोलतो की तू इथे काय करतेस? आता हा अर्णव इतका काही भडकलेला असतो. तेव्हा आता लावण्य लगेच ईश्वरीला बोलते की मी हिला सांगितलं होतं, परंतु ही मुलगी इथे आल्यावाचून नाही राहत, काय करणार मी, असं पण इकडे ही लावण्य आता अर्णवला सांगत असते. अर्णव बोलतो की ह्या मशीनपासून सुद्धा लांब राहायचं आणि माझ्यापासून सुद्धा लांब राहायचं, समजलंस का, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी बोलते की ओ सर असं काय करता, मी कुठे काय केलं, मी फक्त इथे उभी आहे. अर्णव बोलतो की आजपर्यंत तुझ्यामुळे माझं खूप नुकसान झालेलं आहे. माझ्या आईच्या मशीनला काही जरी धक्का झाला ना तर बघ त्याचे परिणाम काय होतील ते, असं पण आता अर्णव या लावण्यासमोर ईश्वरीला बोलत असतो. आकाश बघत असतो. जवळ सर्व ऑफिसचा स्टाफ पण असतो. आता अर्णव पुन्हा आपल्या हातामध्ये एक कापड घेतो आणि त्याने ते मशीन झाकवतो. आता आकाशसुद्धा हे सर्व काही बघत असतो. पुन्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. अर्णव लावण्याला बोलतो की हिच्यावर लक्ष राहू दे, मशीनच्या आजूबाजूला सुद्धा कुठेच ही अजिबात दिसली नाही पाहिजे मला, असं पण अर्णव ह्या लावण्यासमोर ईश्वरीला बोलत असतो. बिचारी ईश्वरी आता तिथेच जवळ उभी असते. आता लावण्य ही ईश्वरीकडे बघत राहते. आकाश आणि अर्णव ऑफिसमधून इकडे बाहेर निघून जातात. त्यावेळेस इकडे लावण्य लगेच या ईश्वरीसमोर चुटकी वाजवते आणि बोलते की तुला एकदा सांगितलेलं मराठी समजत नाही का? तुला मी काय सांगितलं होतं, इकडे यायचं नाही अजिबात, तरी का आली? बघितलं, ऐकलं ना कानाने काय सांगितलं सरांनी? आणि लगेच ही लावण्य जी असते ती आपल्या एका मुलीला ह्या ईश्वरीवर लक्ष ठेवण्यासाठी सांगते. तर ईश्वरी आता लावण्याकडे बघत राहते. आणि तेथून गेल्यानंतर ईश्वरी पुन्हा त्या मशीनकडे बघते आणि थोडा विचार करू लागते. त्या मशीनला मी बघितलेलं सुद्धा चालत नाही आहे, मशीनवर मी शिलाई करून दाखवेल सरांना, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. जी मुलगी लावण्याने ह्या ईश्वरीवर लक्ष ठेवण्यासाठी ठेवलेली असते ती या ईश्वरीला बोलते की चल बाहेर. त्यावेळेस ईश्वरी पुन्हा त्या मशीनकडे बघते आणि थोडीशी हसते आणि पुन्हा आता ह्या मुलीच्या सांगण्यानुसार ती आता ईश्वरी बाहेर जाते आणि ती मुलगीसुद्धा ईश्वरीच्या पाठोपाठ आता बाहेर जाते. लावण्य इकडे ऑफिसमध्ये सर्व स्टाफसमोर आलेली असते. लावण्य आणि पुन्हा ही मुलगी या मशीनच्या जवळ येतात आणि त्या मशीनकडे बघत राहतात. इकडे आता दोघी त्या मशीनचं अगदी बारकाईने निरीक्षण करत असतात. त्यावेळेस इकडे आता ही मुलगी आणि लावण्य ह्या मशीनजवळ जेव्हा येतात तेव्हा ती मुलगी बोलते की लावण्य मॅम, आपल्याला जर कुणी बघितलं तर? तर लावण्य बोलते की ऑफिसमधील सर्व C C T V footage बंद आहेत, जे काही करायचं आहे याचा सर्व आरोप या ईश्वरीवर लावायचा आहे. जा तू कुठे जायचं ते त्या मशीन रिपेअरिंग करायला माणसांना बोलावून घे, असं पण लावण्य ह्या मुलीला बोलते. तर ती मुलगी लगेच तिथे खुश होऊन त्या माणसांना बोलवण्यासाठी जाते. आता लावण्य त्या मशीनकडे बघत राहते, तिच्यावरून हात फिरवत असते आणि आपल्या मनाशी बोलते की ईश्वरी बघ तुझी आता मी काय अवस्था करून ठेवणार आहे. नाही अर्णव तुझ्यावर इतका काही भडकून दिला तर नावाची लावण्य नाही मी, असं पण लावण्यही आपल्या मनाशी बोलते. ही जी काय नम्रता असते, नम्रता ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू कुठे गेली होतीस? तेवढ्यामध्ये आता नम्रताचा थोडासा घसा बसलेला असतो. तर ईश्वरी बोलते की ताई तुझ्या आवाजाला काय झालं, मगाशी तर क्लिअर होता, थोड्याशा गरम पाण्याच्या गुळण्या कर बरं, बघू काय होतं ते. तर नम्रता बोलते की अगं सर्दी झाल्यासारखं वाटतंय मला, आवाज चेंज झालाय. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी लगेच जो गोळ्यांचा डब्बा असतो तो घेते आणि बोलते की मी तुला गोळी देते त्याने क्लिअर होईल, परंतु त्या डब्यामध्ये काही गोळी नसते. आता ईश्वरी बोलते की थांब मी राकेशजींकडे बघते एखादी गोळी आहे की काय. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ही गोळी मागण्यासाठी राकेशच्या घराकडे निघलेली असते. इकडे राकेश तर फोनवर बोलत असतो, कारण शलाका पाठकचा पत्ता मिळालेला आहे असं फोनवर आता राकेश बोलत असतो. राकेश लगेच बोलतो की शलाका पाटील कुठे जाते, येणार माझ्या ताब्यात. तेवढ्यामध्ये ईश्वरी त्याला पाठीमागून आवाज देते आणि आता राकेश वळून बघतो तर आता ईश्वरी राकेशकडे बघत राहते. ईश्वरी राकेशला बोलते की शलाका पाटील, तर राकेश बोलतो की हो तुमची मैत्रीण आहे ना शलाका पाटील.
तुम्हीच तिची केस मला दिलेली नाही का हो, त्यामुळे मी तिचं नाव घेतो वकिलांना सांगत होतो. पाटीलची माहिती काढायला मी एका व्यक्तीला सांगितली होती, त्याचा कॉल आला होता असं राकेश आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. राकेश बोलतो की नागपूरला माझा एक मित्र आहे, त्याला मी ही माहिती काढायला सांगितली होती असं राकेश आता बोलत असतो. बोलतो की खरोखर आज मला खूप बरं वाटलं, तुम्ही आज इथे आले आहे त्यामुळे. आता ईश्वरी बोलते की तुमच्याकडे एखादी गोळी आहे का, मी गोळी मागण्यासाठी आले आहे असं पण इकडे ईश्वरी ह्या आपल्या राकेशला विचारते. तर राकेश बोलतो की आहे ना. राकेश लगेच बोलतो की उद्या तुम्हाला वेळ आहे का थोडा? तर ईश्वरी बोलते की काय काम होतं? राकेश बोलतो की माझ्या मित्राने मला नाटकाची तिकीटं दिली होती, नाटक बघायला जायचं होतं आपल्याला, येताल का तुम्ही असं राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की हो. इकडे आता ईश्वरी बोलते की उद्या सात्विक फॅशनचं अॅनिव्हर्सरी पण आहे. तर इकडे राकेश लगेच बोलतो की हो का? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला जावंच लागणार आहे, सर रागावतील मला तिकडे नाही गेले तर, असं पण ईश्वरी ही राकेशला बोलते. बोलते की नाही नाही सॉरी, उद्या नाही जमणार. आणि ती गोळी घेऊन आता लगेच ईश्वरी राकेशच्या तिथून रूममधून बाहेर पडलेली असते. आता राकेश या ईश्वरीकडेच बघत राहतो. इकडे दुसऱ्या दिवशी या सात्विक फॅशनमध्ये जी काही अॅनिव्हर्सरी असते ती साजरी करण्यासाठी छान सर्वजण तयार होऊन आलेले असतात आणि तिथे आता ही लावण्य पण असते, परंतु जे काही अर्णवचं मशीन असतं ते तिथे नसतं, दुसरंच एक मशीन आणून तिथे ठेवलेलं असतं. आणि हे सर्व बघून अर्णव खूपच टेन्शनमध्ये येतो. अर्णव बोलतो की इथलं माझ्या आईचं मशीन कुठे आहे? तर लावण्य बोलते की हे सर्व ईश्वरी देसाईचंच काम आहे, तिनेच ते मशीन गायब केलंय असं पण आता अर्णव ह्या लावण्य ही अर्णवला सांगत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.